सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानातून चारशे अठ्ठ्याऐंशी कोटीच्या इचलकरंजीतील भुयारी गटार योजनेला शासनाकडून तांत्रिक मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे इचलकरंजीतील एक प्रमुख समस्या सुटणार आहे, अशी माहिती आमदार प्रकाश आवाडे यांनी दिली.
इचलकरंजीत भुयारी गटार योजनेचं काम सुरू करण्यात आलं, परंतु ते काम न्यायप्रविष्ट झाल्यानं बंद पडलं. इचलकरंजीसाठी भुयारी गटार योजनेचा मूळ प्रस्ताव दोनशे पंचावन्न कोटी रुपयांचा होता. त्यातील काही त्रुटी दूर करून आणि वाढीव भागातही भुयारी गटर योजना राबवण्यासाठी आमदार प्रकाश आवाडे सातत्यानं प्रयत्नशील होते. या संदर्भात मुंबईत मंत्रालयात बैठक झाली. त्यावेळी आमदार आवाडे यांनी पंचगंगा नदी प्रदूषण रोखण्यासाठी इचलकरंजीतील भुयारी गटार योजनेचं बळकटीकरण आणि शहराच्या वाढीव भागात योजना राबवण्याची गरज स्पष्ट केली. तसंच इचलकरंजी महापालिकेनं प्रस्तावित केलेल्या चारशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी मिळावी अशी मागणी केली. त्याला राज्यस्तरीय तांत्रिक समितीनं मंजुरी दिली. परिणामी प्रदीर्घ काळापासून रखडलेली इचलकरंजीतील भुयारी गटार योजना मार्गी लागणार आहे आणि त्यामुळं नदी प्रदूषणाची तीव्रता कमी होईल असं आमदार आवाडे यांनी सांगितलं.